काय आणले पिऊ? पिऊ, तुला माहिती का कृष्णाने काय आणले माहिती का? चंब्या, अगं चेंबू बांधलाय डोक्यावर, काय आणले तुला माहितीच नाही. थांब थांब, तुला दाखवतो दाखवतो काय आणले, काय आणले, काय आणले. टाडांग टाड टाडांग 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 टाडांग. ज्यूस, कलिंगडचा ज्यूस. पिऊला पण द्यायचाच नाही, पिऊला द्यायचाच नाही, नाही द्यायचा.
गीता की.
ऊ! आता काय करणार? आता काय करणार? सांडल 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 सांडल. नको नको नको, थांबा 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 रे. चला, कोण आधी ज्यूस पेते बघूया दोघांपैकी. चला, पैज लावू आपण दोघांचे. चला, फास्ट, रेडी कृष्णा, ऍक्शन. प्या लवकर. कोण पेते, कोण पेते, कोण पेते? इकडे इकडे इकडे. हे sir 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 Pooja, sir sir sir. ते शिल्लक राहिले तर तुला प्यावं लागल. कृष्णा, इकडे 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 इकडे. ऍक्शन. बघू इकडे इकडे बघा दोघं पण. आले बाबा, आले बाबा, कच्चा कच्चा चालू ज्यूस. मोटर वड पाचची निम्या रातची पाचची मोटर असल्याने वडती हिरीतलं पाणी पिवड्या तू तर. हा, वड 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 वड, कचा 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 कचा. अगं बाय बाय, सोडू नको. <laughs> कसं तोंड करते यू. काय होते, काय होते, काय होते?
हा, P P P P P P
कडं लागतंय का? कृष्णा, तुझं काय चाललंय? कुठवर आलाय ज्यूस? कुठवर आलाय? नाही संपला तुझा.
P P P P P P.
पिवड्या पिवड्या पिवड्या.
ती राहू दे, ती राहू दे.
हा.
थांब थांब.
वड वड वड. कुठं या? ए पूजा, तू पिऊ लाग तिला. चला, कोण पिते? पटा पटा पटा. चला, सांगा बरं मला. ओके.
माझं नाव कुठपर्यंत आहे?
थांब की.
कुठे कुठे? हा पिक्की मग लवकर बस खाली, खाली बस. पिवड्या पिवड्या, व्हिडिओला लाईक करा म्हण. पिवड्या, व्हिडिओला लाईक करा. पिऊ इकडं. ए, व्हिडिओला लाईक करा, लाईक करा व्हिडिओला.
काय करा.
लाईक करा म्हण.
ए, हातात घेऊन पी की हो काय का.
तसं पेत्यात करा.
हा, मी पिऊ लागते.
हा,
कृष्णाच्या आधी संपत आहे.
अय, तिचं घेऊ नको, तिचं घेऊ नको.
चालेल, जाऊ दे.
लाईक करा म्हण, लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
दोघं त्यांनी संपवलं बघा की.
संपवला का? हा, तू काय राकेशच आहे ना. ती त्याचं पिऊन हिचं प्यायला बसलाय. पिवड्या पळ, ती तुझं गेल. पिवड्या उठून जा तिकडं. पिऊ, तुला कुठं नेऊ? कशी करते डोळ मिचक, कशी डोळ मिचकते पिवड्या. कसं एक इकडे बघ पिवड्या कसं. ऐक, तो तो तो
ए! गप की.
कसा नळी घालतोय. हा, तिने गोळण्या हाणलेला, माघारी पंप सोडलेला पितो का तसं तिचं गोष्ट वगैरे.
पंप आहे तिचा.
यू कसा असतंय.
दे मला पिऊ.
हा, वडा.
बास करा, चला. पिवड्या हारली. पिवड्या बाय बाय कर कॅमेरा. चला, बाय बाय पिवड्या, बाय बाय. अय अय चुंडी, बाय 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 बाय. व्यस्त आहे ते जरा.